संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले. Vruttveg News. विविध संस्था उभा करणे, त्या यशस्वीरित्या चालवणं हे फार कठीण असतं. मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे, असे गौरव उद्गार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले. संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज डी व बी फार्मसी कॉलेज इमारतीचे उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले. त्यानंतर पवार हे बोलत होते. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचे काम संजय भोकरे यांनी केलं आहे, असेही पवार यांनी यावेळी सांगितलं. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, खासदार विशाल पाटील, युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, सिद्धार्थ भोकरे, संजय बजाज हे उपस्थित होते. यावेळी निर्भीड पत्रकार यांना पुरस्कार देऊन ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे यांचा सन्मान करण्यात आला. तर आरोग्यरत्न पुरस्कार पैलवान विजय चौधरी यांना देण्यात आला. तर डिजिटल मीडियाच्या प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल सिद्धार्थ भोकरे यांचा माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. 400 पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठीच होता आणि त्यामुळेच संविधानाला धोका असल्यामुळे जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला, असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले, महाराष्ट्र हे देशातील सर्वात महत्त्वाचं राज्य असून येनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही. देशाचे गृहमंत्री हे महाराष्ट्रात येऊन फोडा आणि झोडा अशी भाषा करत आहेत, अशी टीकाही पवार यांनी यावेळी केली. महाराष्ट्रातील पत्रकार हे निर्भीडपणे पत्रकारिता करून जनजागृती करत असतात. चुकीच्या कारभारावर अंकुश ठेवण्याचे काम पत्रकार करतात, असेही शरद पवार यांनी यावेळी सांगितलं.
सर्व महाराष्ट्राच्या पत्रकारांची संघटना त्यांनी उभी केली. आपलं वृत्तपत्र हे चालू केलं आणि सामान्य लोकांचं दुखणं मांडण्याच्यासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून आपल्या वृत्तपत्राचा उपयोग त्यांनी लोकांच्या मनात येईल अशा प्रकारची कामगिरी केली. त्यांनी राजकारण सोडलं आणि पत्रकारितेला वाहून घेतलं. महाराष्ट्रामध्ये छोट्या मोठ्या गावामध्ये सुद्धा अनेक पत्रकार आहेत. छोटी मोठी वृत्तपत्र चालतात. काही दैनंदिन आहेत, दैनिक जसे काही आठवड्याचे साप्ताहिक आहेत, काही 15 दिवसाचे निघतात.
अशा अनेकांमध्ये या क्षेत्रामध्ये काम महाराष्ट्रामध्ये केले. त्याच्या छोट्या लोकांचे जे प्रश्न असतात त्याच्याकडे कुणाचं लक्ष नसतं आणि त्या छोट्यांना संघटित करून त्याच्या प्रश्नाची मांडणी जिथे करावं लागेल त्या ठिकाणी करायला एक व्यासपीठाची गरज होती आणि ते व्यासपीठ संजय भोकरेंनी उपलब्ध केलं आणि त्याची नोंद, सांगलीची नोंद, या क्षेत्रातल्या त्यांच्या कामाची नोंद सर्व महाराष्ट्रामध्ये जाऊन झाली. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या या सगळ्या गोष्टी पाहण्याच्यासाठी येतात. नंतरच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचा निर्णय घेतला आणि बोलत बोलत गेल्या काही वर्षामध्ये अनेक प्रकारचे महाविद्यालय, जसे इंजिनिअरिंग असेल, आज ज्याची वास्तू सगळ्यांच्यासाठी खुली केली ती फार्मसी असेल, अन्य डिसिप्लिन्स असतील, जवळपास 3000च्या पेक्षा अधिक मुला मुलींना वेगवेगळ्या क्षेत्राचं ज्ञान देण्याच्या संबंधीचं हे ज्ञानकेंद्र या ठिकाणी उभं करायला संजय भोकरे आणि त्यांची सरकारी यशस्वी झाली. ही काही साधी सोपी गोष्ट नाही. संस्था उभं करणं, चालवणं, त्याच्यात सातत्य ठेवणं या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, पण त्या सोप्या नसतात. पण त्या सहजरीतीने कशा उभ्या करता येतील आणि त्याचा दर्जा कसा ठेवता येईल ह्याबद्दलचं काम संजय भोकरेंनी केले. आज देशामध्ये एक वेगळी संस्था 400 पार, थोड्यासारख्या जागा नको, 404 पुढं आम्हाला यायला हवं. पण या देशातले लोक, सर्वसामान्य लोक आम्हाला राजकारण्यांच्या पेक्षा सुद्धा शहाणे आहेत. त्यांनी ओळखलं 400 फार याचा अर्थ काय. 400 फार याचा अर्थ एकच होता की या देशाची संविधान बदलायची असेल, घटना बदलायची असेल तर लोकसभेमध्ये आवश्यक असलेला नंबर हा 400च्या पुढे असतो आणि म्हणून 400 जर कोणाच्या हातामध्ये लोकसभेच्या जागा दिल्या तर या देशाच्या संविधानावर संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही भूमिका काँग्रेसने मांडली, अनेकांनी मांडली आणि त्याची नोंद या देशाच्या सर्वसामान्य नागरिकांनी केली आणि आपला मताचा हक्क गाजवला आणि तो 400च्या आसपास जाऊन दिला नाही.
आज अतिशय चांगला आणि मोठा असा उपक्रम या ठिकाणी होतोय आणि त्या अंबाबाई तालीम संस्थेच्या कॉलेज ऑफ फार्मसी म्हणजे डी फार्मसी आणि बी फार्मसी या इमारतीचं उद्घाटनासाठी खास करून उपस्थित असणारे म्हणजे जे आपल्या संत महंतांनी म्हटलेलं आहे, समजले आणि वर्तिले तेची भाग्य पुरुष झाले, त्याला माझी काया माझी वाणी गेली म्हणाल अंतःकरणी, मी आहे जगत जीवनी निरंतर, असा अनुभव आलेला असं एक ते व्यक्तिमत्व. जगावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे, बऱ्याच जणांना आपण बघतो, पण जगावे परी कीर्तिरूपी उरावे असं हे व्यक्तिमत्व आज ह्या उद्घाटन सोहळ्यासाठी आलेलं आहे. देशाचे एक मान्यवर, लोकप्रिय, अभ्यासू, मुत्सद्देगिरीनं कायम राजकारण करणारे, माजी संरक्षण आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचे कैवारी माजी केंद्रीय मंत्री आदरणीय पवार साहेब, तुमचं अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं मी मनापासून स्वागत करतो आणि आपणाला धन्यवाद देतो. आता सगळे आता कॉलेजचे सगळे तुम्ही प्राध्यापक प्राध्यापिका सगळेजण आहात, तुम्हाला मी खरोखर सांगतो, मी आणि रोहित पाटील दोघंजण गेलो. साहेब म्हटलं तुम्ही सांगलीला येत आहे आणि तुम्ही अंबाबाई तालीम संस्थेच्या ह्या इमारतीचं उद्घाटन करावं अशी आमची मनोमनी इच्छा आहे. क्षणाचाही विलंब न करता साहेबांनी ताबडतोब डायरीमध्ये नोंद करून घेतली आणि संजय जा, मी कार्यक्रमाला येतो. हे वयाच्या 84व्या वर्षी, आता बघा तुम्ही सगळे आपण काय काय जण 50ला किती थकलेले असतात आणि किती उत्साह, किती म्हणजे हे प्रेरणा देण्यासारखं आहे. म्हणजे काय काय वेळेला मला असं साहेब वाटतंय, महायुती महाविकास आघाडी आणि वरती इंडिया आणि एनडीए सगळ्यांचे एकमत आहे या बाबतीत की तुम्ही अजून तरुण आहात आणि तुमच्याकडनं काहीतरी शिकून घेतलं पाहिजे, हे निश्चितपणाने यावर तरी एकमत असेल असं मला वाटतं. आणि मी काय आहे हे साहेबांना चांगलं माहिती आहे. हे शैक्षणिक क्षेत्रात वास्तविक मी नव्हतो, अपघाताने काही गोष्टी घडत असतात साहेब, म्हणजे त्या विहिरीच्या कडेला सगळे उभारलेले होते आणि कोण उडी मारणार, उडी मारणार, कोण उडी मारणार, कारण कोण उडी मारणार तो राजा होणार असतो, अशी पाळी लावली असती ते त्या सरपंचांना, तो आपला नेता. परंतु काय झालं, आमच्या अंबाबाई तालीम संस्थेत तसंच प्रकरण घडलं आणि ते एकानं उडी मारली आणि मारल्यानंतर कोण कोण धाडस करणार नाही, मारणारच ना. परंतु तो जिवंत वर आला, त्याला काय उत्साहाने सगळे घेऊन नाचायला, उत्साहाने घेऊन नाचायला लागले. का तर तो आता राजा झाला. पण तो पहिला म्हटला, मला पहिला ढकल कोण सांगा. आता ढकल कोण सांगा म्हटल्यानंतर विषय असा आहे, आम्हाला सुद्धा या शैक्षणिक क्षेत्रात अंबाबाई तालीम संस्थेवर प्रेम करणाऱ्या सगळ्या सभासदांनी ढकलूनच दिले, परंतु आम्ही आज यशस्वीतेने पुढे जातोय.
सगळ्यांची प्रेरणा, सगळ्यांचं सहकार्य मिळते आम्हाला. आणि पवार साहेब, आपण आलात, खरोखर मनापासून आपल्याला मी धन्यवाद देतो, आपलं स्वागत करतो संस्थेच्या वतीनं. याच कार्यक्रमाला आमचे विशालदादा उपस्थित आहेत. विशालदादा येतात. विशालदादा हे आता लोकसभेत चांगला आपला आवाज कधीच आम्हाला ऐकायला मिळाला नव्हता, तो आता आवाज आम्हाला ऐकायला मिळतोय तुमच्यामुळं. आणि विशाल पाटीलही या कार्यक्रमाला, त्यांचं आपण स्वागत करू. रोहित तर काय आता ते आगामी आकर्षणच आहे. महाराष्ट्रात एवढ्या म्हणजे कुठेही जावा, सेल्फी काढायला त्याच्याकडे जास्त गर्दी असते, हे मान्यच करायला लागेल, कारण ते प्रति आमच्या आर आबाच आहे. कारण मी आर आर आबांच्या पासून सगळ्यांच्या बरोबर वावरलोय. आर आर आबा तर माझे मित्रच होते आणि मी सुद्धा राजकारणात होतो. राजकारण सोडून इकडे पडलो, क्रीडा क्षेत्रात होतो, शिवछत्रपती अवॉर्ड सुद्धा मला मिळाला, सगळं सगळं होत गेलं. परंतु राजकारणात एकदाच गेलो, पलट्या कधी मारत मारत बसलो नाही. पवार साहेब एके पवार साहेबच आणि अजूनही आमच्या हृदयात तेच आहे, हे मान्यच करावं लागेल. परत मी राजकारणाकडे गेलो नाही हे तितकंच खरं आहे, पण ही श्रद्धा आणि हा विश्वास पूर्ण आहे. साहेबांचे आशीर्वाद त्यावेळी होते, आजही आहे आणि ते आपल्याला दिसतंय. रोहित, तू आलाय, तुझंही स्वागत, तुमचंही स्वागत. संजय बजाज हे सगळ्यांचे जे इकडं तिकडं नारदमुनी जे काम करतात ते करणारे ते पण आहेत. आणि अशोक भाऊ वानखेडे, आता वानखेडेचं भाषण तुम्ही ऐकतायच. अशोक भाऊ म्हणजे देशातलं एक प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे, त्यांचा या ठिकाणी सत्कार होतोय. निर्भीड पत्रकारिता हा पुरस्कार आपल्या राज्य पत्रकार संघामार्फत जो द्यायचा राहिलेला होता मुंबईत, तो आज पवार साहेब इथे येतात म्हटल्यानंतर त्यांनी दिल्लीतनं मान्य केलं की पवार साहेबांच्या हस्ते हा माझा गौरव आहे, मी नक्की येणार. आणि तो महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबईच्या वतीनं आज त्यांना या ठिकाणी पवार साहेबांच्या हस्ते गौरवलं जाते. त्याच पद्धतीने विजय चौधरी, ट्रिपल महाराष्ट्र केसरी, आपल्या समोर बसलेले आहेत. विजय चौधरी, तुम्ही जरा वर आलात तर फार बरं होईल, आम्हाला आनंद वाटेल. ते सुद्धा आता अतिशय चांगला खेळाडू आणि त्यांना सुद्धा अंबाबाई तालीम संस्थेच्या वतीनं जो आरोग्यरत्न पुरस्कार दिला जातो दरवर्षी आमच्याकडनं, साहेब, आरोग्यरत्न हा पुरस्कार या वर्षीचा विजय चौधरी यांना दिला जाणार आहे आपल्या हस्ते. त्यांचंही जोरदार आपण टाळ्या स्वागत करूया. सगळेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. पत्रकार संघाचे बरेच पदाधिकारी आहेत आणि पत्रकार संघ आणि शैक्षणिक असं दोन्ही कामं मी करत आलोय. राज्यात पत्रकार संघटना सगळीकडे बांधली गेलेली आहे. कोकण असेल, विदर्भ असेल, खानदेश, सगळीकडे आज पत्रकार जे आहेत ते राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून मी फिरतो. आणि पवार साहेब, आजही तुम्ही तरुण आहात, कारण आज हे विद्यार्थ्यांना आम्ही आज घेऊ शकलो नाही, कारण सगळ्या विद्यार्थ्यांना पवार साहेब, पवार साहेब. आता सिद्धार्थ तर काय सांगू मी, सिद्धार्थ कालपासून मला साहेबांच्या बरोबर स्वतंत्र फोटो पाहिजे. म्हणजे तरुणांच्यात सुद्धा आज पवार साहेब हे किती लोकप्रिय आहेत. खरोखर पवार साहेब, ही दैवी ताकदच तुमच्याकडे आहे आणि आज तुम्ही आज वेळ दिला आणि तुमचं बिझी बिझी शेड्यूल आहे. मी आपलं मनापासून एकदा स्वागत करतो आणि आता इथनं पुढचा कार्यक्रम.
हॅलो.
याच्यानंतर कुणाला मला वाटतं तुम्ही सत्कार होतील आणि ज्यांना बोलायचं असेल पण साहेबांना जास्त साहेब बोलावे असे आपली सगळ्यांची अपेक्षा. धन्यवाद.